नमस्कार, आज मी तुम्हाला अगदी झटपट आणि खूपच सोप्या पद्धतीने बनणारं लिंबाचं चटपटीत लोणचं दाखवणार आहे. मी ही पद्धत कायमच करते आणि खरंच सांगते, कधीही खराब होत नाही आणि मुरलं की चव अशी येते की पुन्हा पुन्हा खावंसं वाटतं. ज्यांना वेळ कमी असतो, तेल वापरायचं नसतं किंवा लोणचं अगदी अफोर्डेबल बनवायचं असतं त्यांच्यासाठी ही पद्धत परफेक्ट आहे. चला सुरुवात करूया. सर्वात आधी लिंब व्यवस्थित धुवून आणि कोरडी पुसून घ्यायची. ओलसरपणा जर राहिला तर लोणचं खराब होऊ शकतं. बघू शकता इथे सर्व लिंब मी स्वच्छ अशी कोरडी करून घेतलेली आहे. आता मी एका लिंबाचे 8 तुकडे करत आहे. असं कापलं की फोडी नीट आणि समान होतात आणि मसाला प्रत्येक तुकड्यांमध्ये छान असा मुरला जातो. एका लिंबाचे 8 भाग केले की चव एकदम परफेक्ट येते आणि लहान फोडी असल्याने लोणचंसुद्धा पटकन मुरायला मदत होते. ही पद्धत मी नेहमी लोणचं करताना वापरते. याच पद्धतीने सर्व फोडी मी आता करून घेते. आता या फोडींच्या बिया काढून घेत आहे. हे काम 2 मिनिटांचं असतं, पण लोणचं परफेक्ट बनवायला खूप उपयोगी पडतं. बिया काढल्यामुळे लोणचं कडूसुद्धा लागत नाही. तर इथे बघू शकता सर्व लिंबाच्या फोडीमधील मी बिया काढून घेतलेल्या आहे. तर आपल्याला लागणार आहे पाव वाटी हळद, पाव वाटी तिखट आणि अर्धी वाटी मीठ. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता किंवा तुम्ही जे लिंब आणता ते कितपत लहान आहेत किंवा मोठी आहेत किंवा अर्धा किलो आहे की 1 किलो आहे त्या अंदाजानुसार तुम्ही हे सर्व साहित्य कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला लिंबाच्या फोडीवरती घालून घ्यायचे. इथे बघू शकता सर्व लिंबांच्या फोडीवरती मी सर्व मसाले घालून घेतलेले आहे. हळद, मीठ आणि तिखट. ते टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून मिस झाला आहे किंवा डिलीट झाला आहे, तुम्हाला सापडलेला नाही. तर आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं, छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बाउलमध्ये थोडंसं छोटं पडत होतं त्यामुळे मी मोठ्या भांड्यामध्ये हे घेतलेलं आहे. आता छान असं चमच्याच्या सहाय्याने आपल्याला सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा, मस्त असं ते लिंबाच्या फोडींना लावून घ्यायचा. प्रत्येक फोडीवर नीट मसाला लागला पाहिजे, यामुळे लिंब पटकन मुरतात आणि चवही छान येते. तर इथे तुम्ही बघू शकता सेम ह्याच पद्धतीने मी लिंबाचं लोणचं अगदी 6 महिन्यापूर्वी बनवलेलं होतं. याचा शॉर्टसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. तर बघू शकता लिंबाचं लोणचं संपत आलेलं आहे, तरीसुद्धा अगदी जसंच्या तसं आहे आणि मुरल्यानंतर खूपच टेस्टी लागत आहे. पहा लोणचं छान मुरले आणि रंगही अप्रतिम आला आहे. तर ही पद्धत मी आधी वापरली होती, खूप दिवस टिकते आणि चवही जबरदस्त लागते. तुम्हीही अगदी सोप्या घरगुती पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. व्हिडिओ आवडला तर Like करा, Share करा आणि अशा सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.